वळूया पुढल्या बातमीकडे. राज्यात दोन ठिकाणी सरपंचांवर हल्ले, पार्श्वभूमी तपासून कठोर शासन होणार, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं वक्तव्य.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चौदा कोटी जनतेच्या सभागृहामध्ये, विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये काय काय कारवाई सरकार करत आहे, कोणालाही सरकार सोडणार नाही या पद्धतीचं देवेंद्रजींनी या महाराष्ट्राला सांगितलं आहे. मला वाटतं की देवेंद्रजी जेव्हा बोलतात तेव्हा पूर्णपणे यशस्वी कारवाई ते करतात. मला वाटतं वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये वेगवेगळी पार्श्वभूमी असतं, त्या त्या गुन्ह्याची पार्श्वभूमी तपासून त्या ठिकाणी सरकार काम करेल आणि कठोर शासन आहे, तुम्ही निश्चिंत राहा. देवेंद्रजींनी त्या ठिकाणी कठोर शासन स्वीकारलेलं आहे या घटनामध्ये. निश्चितपणे यातून कोणी सुटणार नाही याची काळजी सरकार.